बाळासाहेबांनी जी दिलेली शिकवण आहे, हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे, या मुद्द्यावर आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी शिकवण आहे, या शिकवणीनुसार कुठल्याही परिस्थितीमध्ये या मुद्द्यावर हिंदुत्वाच्या शिवसेनेच्या आमदारांनी फारकत घेतले नाही. सत्तेसाठी असो वा राजकारणासाठी असो, हिंदुत्व जे बाळासाहेबांचं आहे हे कडवट हिंदुत्व ही भूमिका आम्ही सर्वजण पुढे घेऊन जातोय. आम्ही सर्व बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत. आम्ही शिवसेना सोडलेली नाही, शिवसेना सोडणार नाही. पण बाळासाहेबांचे जे विचार आहेत, बाळासाहेबांची जी भूमिका आहे, ती भूमिका घेऊन आम्ही पुढचं राजकारण, समाजकारण करणार आहोत. आज आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे, बाळासाहेबांनी या देशाला हिंदुत्वाचा विचार दिलेला आहे. त्याच्यामध्ये कुठलीही तडजोड आम्ही करणार नाही.